हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघा, बाप्पांच्यासाठी रोज एक प्रकारचा आपण मोदक बनवतोच. तसंच मी आज पण एक छान असं मस्त झटपट होणारं मोदक घेऊन आलेले आहेत. बघा, बघूनच किती आकर्षक आणि मस्त वाटत आहेत. एक वाटी पुरण घेतले बघा, जे आपण पोळीसाठी वापरतो ते डाळ गुळ घालून केलेलं असतं ते पुरण. कसंही गौरीचं आव्हानचं पूजा असतं, पोळ्या पोळ्यांच्यासाठी आपण पुरण केलेलंच असतं, पोळ्यांच्यासाठी पुरण केलेलंच असतं बघा आपण. तर तोच पुरण घ्यायचा आहे आपल्याला. आणि एक वाटी पुरण घेतले बघा मी, आणि तो खोबर खिसून घेतलेला आहे आणि परसबी किंवा मगजबी आणि बेदाणे घेतलेले आहेत बघा. हे तिन्ही पण सगळं मिक्स करायचं पुरणामध्ये, पूर्ण एकजीव करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. जसं आता मी चमच्यानं दाखवले असं केलं तरी चालतं किंवा हातानं केलं तरी चालतं. पटकन सगळं मिक्स होऊन जातं त्यामध्ये. बघा, पुरणला सगळं लागून जातं. आता शेवटी बघा असं कणिक मळण्यासारखं करायचं एकसारखं, आणि त्याचा एक गोळा तयार करायचा आपण. छान असं मळून घ्यायचं बघा. खूप छान लागतात हे मोदक. आणि डाळ आणि गूळ म्हणजे पुरणामध्ये ऑलरेडी आपण गूळ घातलेला असतं म्हणून ह्यात गूळ घातलेलं नाही आहे. आणि आता बघा, हे माझ्याकडं असे दोन प्रकारचे साचे आहेत. एकदम छोटं असं चॉकलेटचं साईजमध्ये एक आणि त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं. हे बघा, आता ह्यामध्ये डायरेक्टली आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. खूप छान, तेवढंच क्यूटसं असं मस्त छान असं उठतात मोदक ते. आणि पोरांना हे एवढी छोटी छोटी हातात दिलं ना खायला खूप आवडतं त्यांना. बघा, असंच हे आपल्याला सगळं भरून घ्यायचं आहे. बघा, मी दोन भरलेले आहेत, परत तुम्हाला आता दाखवते मी. व्यवस्थित भरून घ्यायचं सगळं, म्हणजे शेप छान येतो तो. अगदी थोडं थोडंसं सारण लागतं. अगदी एक वाटीसच तुम्ही सारण करून जर केलात तरी खूप छान होतं. नक्की ट्राय करून बघा तुम्ही अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, हे असं सगळं भरून घ्यायचं आहे बघा. बघू शकता आता मी सगळं भरलेलं आहे आणि एक एक्स्ट्रा साचा होता तो तो पण भरलेला आहे बघा मी. बघू शकता किती छान मस्त सुंदर असे आपले मोदक छोटे छोटे उलेसे तयार झालेले आहेत बघा. किती छान वाटतात बघा, एकदम छोटेसे असं हातात धरल्यानंतर सुद्धा आणि मुलांना दिल्यानंतर सुद्धा आकर्षक वाटतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कसे वाटले मोदक आजचे नक्की सांगा मला. बघा, ह्या साच्यामध्ये सुद्धा मी भरलेले आहे सारण. बघू शकता किती छान मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. बघू शकता, असेच आता आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे आहेत सारणाचे. बघा किती मस्त दिसत आहेत. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. बघू शकता मोदक बाप्पांच्यासाठी तयार आहे.